काय ना ही मुलगी कसे कपडे,
अरे माझ्या कपाटात का उचकाबाच करतोय तू?
अगं कसे भरून ठेवलेस तू कपडे? असं काय करतेस? आणि ऐक ऐक, हे बघ, हा सोमवारचा टॉप आणि हा मंगळवारचा टॉप,
काय
हा मंडेचा टॉप आणि हा तुझा ट्यूजडेचा टॉप, आणि हे 1 2 3 4 बाकी 5 दिवसाचे 5 कपडे, हे 2 असे झाले 7. एवढेच कपडे वापरायचे, कारण आपण आता washing machine बंद करतोय.
मग काय हाताने धुणार आहेस तू सगळे कपडे?
मी नाही धुणार आहे, तू धुणार आहेस. आणि एक बादली पाण्यात धुवायचेस, तेव्हा पाणी जपून वापर आणि कपडे सुद्धा जपून वापर.
काय मग तू माझ्याच कपड्यांचं का असं करतोय, तोचच्या कपड्यांचं का नाही?
अगं तोशा काय, तोशा का नाही? अगं तोष गेले 2 दिवस एकच अंडरपॅन्ट वापरून ह्या पृथ्वीवरच्या प्रचंड मोठ्या पाणी साठ्याचं संवर्धन करतोय. ऑलरेडी त्याच्या ह्या कृत्यामुळे marathwada तली pannitanchai दूर होणार आहे असं काही तज्ज्ञांचं मत आहे.
marathwada तली
अगं मुंबईत खूप पाऊस पडतो.
काही असतं तुझं.
अरे.